इकडं तिकडं गायांकडं हे ते फिरवा, मी शूटिंग करते. हां, ठीक आहे. Hello, hi hi everyone. Hello, आमचा आवाज पोचत असेल तर कृपया कमेंट करून सांगा. हॅलो, हाय.
पाणी पितोय तू? पाणी पितोय तुला? पाणी पितोय? हे बघ, हे बघ मामांना, हे बघ मामा. नको तुला.
बघू येतात का? सोनुडी, पाणी पी.
बकेट घेऊन आली, बकेट पिवला करायचं.
हा, सगळं टाका एकदम. इकडचं पण घ्या, पाकड्या तिकडे तिकडचं. पाणी पी, पाणी पी ना. अरे, हॅपी बर्थडे करायचा ना सोनुडी. हाय, हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आमचा आवाज पोचत असेल तर कमेंट करून सांगा प्लीज. हाय एव्हरीवन. जरा फिरवा. हॅलो, हाय हाय सगळ्यांना. हॅलो, जय भीम, जय शिवराय. आमचे झाले तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट. सो आम्ही करत आहोत celebration. Thank you so much everyone.
सगळ्यांना बाय कर बा. हम्म.
सगळ्यांचे खूप खूप आभार. अ, अ, तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नव्हतं. अ, यांचे तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि अ, फार कमी वेळात अ, हे सबस्क्रायबर कंप्लीट झाले. Thank you so much. तुम्ही सपोर्ट केलात सगळ्यांनी त्याच्याबद्दल.
तर कुठून बघताय अ, सांगा आम्हाला, कुठून लाईव्हला जॉईन झालेले आहात. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप अ, स्वागत आहे आणि सगळ्यांचे खूप खूप आभार. अ, हा विहानच्या केक केलेला आहे. अ, तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत म्हणून. सो सगळ्यांचे खूप खूप आभार, खूप thank you की तुमच्या सपोर्टशिवाय हे पॉसिबल नव्हतं अ, तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणं, अ, परंतु तुम्ही सपोर्ट केलात म्हणून हे शक्य झालं. अ, विहान दिसत असेल तुम्हाला रडतोय, त्याला र- झोप पण आली, पण आम्ही तरी सेलिब्रेशनला घेतलेला आहे.
हम्म. तेव्हा तेव्हा
अ, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much सगळ्यांना. अ, जय भीम.
काय काय काय
अ, अभि मूवीज, जय भगवान, नमस्ते.
तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे नवीन व्हिडिओंची सूचना, जेव्हा चॅनल नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तुम्हाला त्याची.
अ, आलोक प्रताप, अम, हाय. कुठून बोलताय सांगा. हॅलो. हाय एव्हरीवन, सगळ्यांचे खूप खूप आभार आहे. तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत विहानचे, तर तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य झालेलं आहे सगळ्यांच्या. तर आम्ही त्याचं सेलिब्रेशन करतोय. अ, तुमच्या सगळ्यांच्या अ, मदतीमुळे हे पॉसिबल झालेलं आहे. आणि कमेंट करून सांगा तुम्ही आमचं लाईव्ह कुठून बघताय. Thank you so much, सगळ्यांनी खूप खूप प्रतिसाद दिलात बाळाच्या चॅनलला. सो सोनुडी बघू, दाखव एकदा.
हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय.
वाव. अ, तर अ, कुठून बोलताय सांगा कमेंट करून नक्की. अ, कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हला आमचं.
हम्म.
हाय ए, सोनू, हॅलो कर, जय भीम कर सगळ्यांना.
जमीन कर, जमीन करा.
हॅलो.
आता खाली सोडायचं.
खाली खाली सोडायचंय. तर सोनूची नेहमीप्रमाणे मस्ती. अ, तुम्हाला माहिती आहे, सेलिब्रेशन जरी असलं तरी त्याला खूप मस्ती करायची असते.
चला. ए पाठीमाग.
पाठ कुठे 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 पाठीमाग.
सो चाललेलं त्याची मस्ती आणि आता जाणार आहे तो पाखऱ्या त्याच्याकडे खेळायला. नेहमीप्रमाणे सेलिब्रेशनच्या वेळी तो जातो. असं काही वेगळं असेल तरी त्याला त्यांच्याशिवाय जमत नाही खेळण्याशिवाय. तर अ, चाललेला आहे तो खेळायला. तर अ, सगळ्यांचे खूप खूप आभार की तुम्ही सपोर्ट केलात आम्हाला. अ, तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. तर अ, इथून पुढे देखील असाच सपोर्ट करत राहा तुम्ही सगळ्यांनी आम्हाला, अ, जेणेकरून आम्ही आणखी छान काम करू यूट्यूबवरती.
हम्म.
तर अ, खूप खूप thank you सगळ्यांचे. हं. अ, सोनू दिसते तुम्हाला सगळ्यांना. सोनुडी कुठे आहे? तेजा पाखऱ्या कुठे? कुठे पाखऱ्या? पाखऱ्या कुठे गेला? कुठे गेला पाखऱ्या?
अ, तर सेलिब्रेशन आम्हाला करायचं आहे, तोपर्यंत सोनूचा खेळ चाललाय, दिसत असेल तुम्हाला सगळ्यांना. हा, हे बाबांना हेल्प करू लागतोय तो आणि पप्पांच्या सोबत मस्ती पण चालली आहे त्याची. अ, सागर वानखेडे, हाय, अ, हॅलो, कुठून बोलताय सांगा सागर दादा. Thank you so much लाईव्हला आलात त्याच्याबद्दल. अ, सगळ्यांचे खूप खूप आभार. अ, जे लाईव्हला आले असतील सगळ्यांचे खूप खूप आभार. सेलिब्रेशन तर आम्हाला करायचंच आहे, पण अ, तुमच्या सपोर्टशिवाय हे पॉसिबल नव्हतं. तीन हजार सबस्क्रायबर खूप कमी वेळामध्ये कंप्लीट केलेत आम्ही आणि अ, असाच सपोर्ट नेहमी करत राहा, इथून पुढे देखील करत राहा. अ, तर बिग अचीवमेंट आहे खूप, अ, सहा महिन्यामध्ये छोट्या बाळाचा चॅनल एवढा मोठा ग्रो करणं. तर thank you so much सगळ्यांना. अ, कुठून बोलताय सांगा, कुठून लाईव्हला सहभागी झालेला आहात कमेंट करून सांगायला विसरू नका.
तुला भूक लागली ना? चला चला आपल्या.
हं. अ, नमस्कार बी आर डोंगरे दादा, अ, खूप खूप आभार तुम्ही लाईव्हला आलात त्याच्याबद्दल. हं. विहानचे झालेले आहेत तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट आणि आम्ही करत आहोत तीन हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल सेलिब्रेशन. विहान पण तुम्हाला दिसेल, त्याची मस्ती चालली आहे, खूप अ, चाललंय, एन्जॉय करायचं चाललंय त्याचं. अ, पण अ, तुम्ही वेळ देऊन आम्हाला सपोर्ट केला त्याच्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप thank you so much.
नको नको तिथे. हा.
नाही दिसत.
ते हात हा.
अ, तर कुठून अ, बोलताय सांगा, अ, कुठून जॉईन झालेला आहात लाईव्हला ते नक्की सांगा, विसरू नका
ए, हात नको लावू.
चलो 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 चलो, येतो बघ.
सांगायला. हं, आणि असाच सेलिब्रेशनची तयारी आमची झालेली आहे.
तर तुझं गाडी गाडी तर गाडीची गाडी तर नको घालू.
सोनूचा छान फोटो तुम्हाला सांगा कसा वाटतोय. अ, छान बॅनर बनवलाय पप्पांनी त्याच्या सेलिब्रेशनसाठी. हा, तर अ, छान बॅनर बनवलाय हा सेलिब्रेशन करण्यासाठी त्याचा. अ, तुम्ही कुठून लाईव्हला सहभागी झालेला आहात तर नक्की सांगा आणि अ, कुठून सपोर्ट करत आहात आम्हाला सांगायला विसरू नका.
येऊ इकडे चिखलात.
या या.
इकडे पप्पा पप्पाच्याकडे जा, पप्पाच्याकडे जा.
अ, थोड्याच वेळात आम्ही करणार आहोत सेलिब्रेशनला सुरुवात.
ये बेटा ये.
अ, तत्पूर्वी लाईव्ह आलेले आहे.
केक आहे बघ, केक केक आहे बघ, हे बघ केक.
अ, तुमच्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी तुम्ही एवढा सपोर्ट
जा सायकलवर,
हे बघ केक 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 केक.
केलात आम्हाला.
सायकलवर बसायचं जावा सायकलवर
अ, आणि सगळे व्हिडिओज बघता,
चला या.
जावा सायकलवर.
अ, त्याच्याबद्दल आभार मानण्यासाठी लाईव्ह आलेले आहे. हं. अ, शेखर गायके, नमस्कार शेखर दादा. अ, कुठून बोलताय सांगा कमेंट करून. Thank you so much तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. अ,
हम्म, पडेल बेटा,
अ, आम्ही साताऱ्यावरून बोलतोय. तर अ, सोनूची चालली आहे खूप खूप मस्ती. अ, हे बघा, अ, त्याच्या पप्पांच्या सोबत मस्ती चालली आहे त्याची.
पड पडेल बेटा.
हं, खूप सारी. अच्छा, तुम्ही नाशिकवरून. अ, दरवा शिर्के, खूप खूप स्वागत आहे दादा. तुम्ही कुठून बोलताय सांगा. छत्रपती संभाजीनगरवरून. अच्छा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. अ, तुम्ही लाईव्हला आलात त्याच्याबद्दल.
आपण चला जातो पप्पाकडे, इकडे पाखरेकडे.
हं.
मी जाते पाखरे.
हां, तर सपोर्ट करताय, अ, खूप छान आनंदाची गोष्ट आहे. असंच सपोर्ट करत राहा, पुढे देखील करत राहा.
हम्म, तिथे नको, वायर्स आहे तिकडं.
हं.
वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शं शंकर गायके, किरण जाधव गावाकडे गेले काय?
नको नको, ते नको आपल्याला.
हा, आम्ही गावाकडे चाललेलो आहोत. तर अ, तुम्ही आलात लाईव्हला, thank you so much. Ashok दादा हाय. हे बघा विहानचे पप्पा आणि विहान. तुम्ही विचारत असता तर आम्ही सगळे आलेलो आहोत लाईव्ह. आपले तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले म्हणून. सो आम्ही दोघं, विहानचे मम्मी पप्पा, अ, आम्ही दोघं देखील तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. Thank you so much.
Thank you so much support केल्याबद्दल आणि असंच करत राहा इन फ्युचर.
तर अ, भविष्यात देखील तुम्ही असाच सपोर्ट करत राहा बाळाला. अ, तुमचं प्रेम असंच मिळत राहू द्या इथून पुढे. त्याच्यासाठी अ, आम्ही विशेषतः लाईव्ह आलेलो आहोत. या कार्य छोटाच कार्यक्रम आहे आपल्याच घरगुती युट्यूब फॅमिलीचा. पण अ, तुम्ही आलात, अ, आमचा सहभागी झाला त्याच्याबद्दल खूप खूप आभार अ, आपले. अ, किरण जाधव दादा, thank you so much. Like done. Rani Tupe, खूप खूप आभार राणीताई, अ, तुम्ही आलात त्याच्याबद्दल लाईव्हला. हो, सगळ्यांना सांगितला नमस्कार, अ, सगळ्यांना नमस्कार सांगितला.
सोनोडी सोनोडी
अ, तुमच्या सगळ्यांच्यासाठी मला केक तर नाही पाठवता येणार, पण मी प्रयत्न करेन.
नको ना बेटा, तिथं तू नको तिथं जा.
आणि नेक्स्ट टाइम जेव्हा आपले खूप सारे सबस्क्रायबर होतील तर मी सगळ्यांच्यासाठी छोटासा केक पाठवेन. काही ना काहीतरी तुमच्यासाठी गिफ्ट नक्कीच पाठवेन. न, खूप घाईमध्ये केला आम्ही कार्यक्रम, म्हणजे प्लॅनिंग केलेलं आहे. सो असं छान डेकोरेशन केलेलं आहे. तर अ, अर्थात बाबासाहेबांची पुण्याई म्हणावी लागेल की बाबासाहेबांच्या पुण्याईमुळं खरंच माणसं माणसात नाही आलो तर माणसासारखं वागायलाही शिकाय शिकलो आणि अ, खऱ्या अर्थानं जी ओळख आहे ती बाबासाहेबांनी मिळवून दिली, भले ते यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा आणखी काय. तर अ, खरं तर ह्या सगळ्याचे श्रेय जेवढं तुम्हाला जातं ते तेवढंच अ, प्रत्येक व्यक्तीला जातं. अ, जेवढे आता लाईव्ह आहेत त्यांना तर आहेच आहे, पण जेवढे सगळ्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना आहे. आणि हे सगळं श्रेय आहे ते आम्ही बाबासाहेबांच्या चरणी, तथागतांच्या चरणी अर्पण करत आहोत आमचं यश.
पडल
सो खूप खूप thank you सगळ्यांना. अ, अ, तुम्हाला इथं दिसेल अ, तथागतांचा फोटो पाठीमागं, विहानच्या पाठीमागं, तर त्यांचे देखील आशीर्वाद असेच मिळत राहू देत.
खाली बघ.
बाबासाहेबांचा एक छोटा फोटो पाठीमागे टाकलेला आहे. तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, लाईक डन करायला विसरू नका. आमचं जर लाईव्ह आवडलं तर अ, खूप खूप आभार तुम्ही अ, वेळ देताय त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचेच. Thank you so much. Ashok Ashok दादा, अ, तुमच्या कुटुंबाला तुमच्या जोडीला सुख समृद्धी आनंद भेटू दे, जगदंबेचा प्रार्थना.
बाबा मारतील.
Thank you so much. भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. किरण दादा, खूप खूप आभार आपले, तुम्ही आलात, शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल. तर हॅपी होली प्रकाश दादा, प्रकाश जोडपे, लाईव्हला आला त्याच्याबद्दल खूप खूप आभार. आमच्या आनंदात सहभागी झाला त्याच्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
हा.
अं, तर अगं अगं अगं
अरे पडला.
उठा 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 उठा.
तर तुम्हाला माहिती असेल नेहमीप्रमाणे सोनूची अशी मस्ती चाललेली असते संध्याकाळच्या वेळेला.
काय नाही, इथं काय झालंय?
सो आता पण तशी तशीच मस्ती चालू आहे.
नाही
काय
अ, असं सेलिब्रेशन करायची तयारी झालेली आहे आमची ऑलमोस्ट.
नाही ना.
Thank you Ashok दादा, तुम्ही अ, नेहमी येता लाईव्हला आणि तुमच्या शुभेच्छा अर्थातच आमच्या सोबत आहेत. अ, तुम्ही येतात, तुम्ही व्हिडिओ बघता म्हणून खरं हे यश तुमच्यासाठी अ, समर्पित करतो. तसंच तथागतांच्या आणि बाबासाहेबांच्या चरणी. अ, अर्थात पहिल्यांदा सुरुवातीलाच आपण मी बोलले की अं, अ, दिसतंय का व्हिडिओ क्लिअर?
शॅडो यायला
तर thank you. धरा धरा.
हा हा, चांदू मामा आलाय का? चांदू मामा आलाय?
तर अ, कुठून बोलताय, कुठून बघताय नक्की सांगा, सांगायला विसरू नका.
आलाय का चांदू मामा?
पप्पा या पटकन, मग परत अंधार पडेल खूप. तर अ, आम्ही सेलिब्रेशन करण्यासाठीच आलेलो आहोत, जमलेलो आहोत. अ, बघूया आता हम्म, सगळ्यांचं आवडतंय तोपर्यंत. Thank you so much, तुम्ही आलात सगळे त्याच्याबद्दल लाईव्हला. पप्पांना बोलव पटकन. अ, तर thank you, thank you so much, सगळ्यांचे खूप आभार. अ, सोनोडी, तू कसा करतो? ब्लर येतोय का अंधारामुळं?
टायमिंग आता चुकलं ना.
हा, अ, चला, अ, थांबवू का मग? व्हिडिओ करूयात आपण पुन्हा, नाहीतर हा असाच चालू ठेवावा लागेल.
कसं दिसणार?
हं?
दिसणार कसं ते
हे दिसत नाही का? बघा, दिसतंय का? दिसतंय ना?
शॅडो?
शॅडो येते, पूर्ण अंधार येतोय का?
अंधार आहे का पूर्ण?
तर एक बाबा आले. तर अ, करूयात आपण सेलिब्रेशन.
यो बाय बाय.
मम्मी, चाकू आणले का?
हा, चला बर्थडे, हॅपी बर्थडे करू.
तर अ, विहानचे बाबा आलेले आहेत
चला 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 चला.
अहो पण त्या ह्याला ब- खुर्चीला त्या ब- ह्याला लावलं का बेडशीट?
सेलिब्रेशनसाठी. त्याला काहीतरी आणावं पप्पा गुंडाळायला.
बेडशीट आणलंय की बेडशीट.
कुठं आहे त्याचं ते?
ठीक आहे, उघडून राहा पटकन.
तर अ,
आप- अगं पडशील बाळा तू, अगं पडशील तू, नको नाही हात लावू ना.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम्ही सपोर्ट केला त्याच्यामुळं अ, कमी वेळामध्ये एवढे सबस्क्रायबर झालेत.
धरा.
अ, इथून पुढे देखील असा सपोर्ट करत राहा जसा आतापर्यंत केलेला आहे तसा.
दे, तिथे तरी
खुर्चीला धाक्या बोलत होतो
बघा बघा बघा. काय ग,
म्हणून अ, लव लवकर वेळेत अ, करायचं बघत असतो आपण.
आता.
किती लवकर करायचं म्हटलं तरी <laughs> सगळं आवरून एवढा वेळ लागतो व्हायला.
अरे सोनुडी, का तू तसं करायला लागलाय मस्ती?
Thank you so much. हे असे मस्ती पडेल तो.
त्याला झोप आली आता.
तर अ, सगळ्यांचे खूप खूप आभार. अ, तुम्ही सपोर्ट केला त्याच्यामुळं फार कमी वेळामध्ये बाळाचं चॅनल ग्रो झालंय. तर अ, असा सपोर्ट करत राहा इथून पुढे देखील. अ, ते झाले की तुमच्या मोबाईलमध्ये शूटिंग करावं, म्हणजे व्लॉग बनवता येईल मला. हं.
नको ना बेटा, ठेवा, सोड दे.
हा झालंय का?
अं, बसू सोनोडीला बसवा तिथं.
ए चल चल हा.
ये ये बेटा.
हा चला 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 तोंड पुसा.
आला.
अ, कुठे आहे तुमचा मोबाईल? आई ओवळेला अगोदर तुम्ही तिथंच थांबा हो. नाहीतर मोबाईल धरा, मी थांबते थोडा वेळ.
हा दे त्यांच्याकडे मोबाईल.
असं बसायचा, बसायचं पडचाल बरं का.
हां धरा हे, अ, तुमच्या दोन्ही मोबाईलमध्ये एकाच वेळी शूटिंग करा.
हा चाकू कुठं आहे? काही तसं नाही करायचं. चाकू कुठं आहे? चाकू तुमचा चाकू इथे कापायला
तुम्ही दोन्ही मोबाईलमध्ये एकाच वेळी करा, म्हणजे तुम्हाला धरायला जमेल ना?
हम्म. तुला काय होतं?
पेटवायला. अगं ते काडीच पीठ नाही आणली.
अ,
ठीक आहे ना, ठेवा इथं ठेव. ठीक आहे. हम्म.
बसा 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 तिथं बघा भीत बरं काही याला.
हो हो थांबा थांबा.
अ, हा बघा हो. मी चालू केलंय, दोन्ही धरा एकाच वेळी म्हणजे.
देव बाप्पा करा, पटापटा करा,
अरे
माझ्या मोबाईलचा कॅमेरा नाही होणार का चालू?
तुझं लाईव्ह आहे तर कसं येईल?
अरे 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 तू तू बसा नीट कर ना बाबा, तू कसं ते इकडे तिकडे तोंड करून.
लाईव्हला नाही
रुमालाने कर ना.
रुमाला घेतला होता ना सगळं.
चला लवकर.
असू
बरं असू चला.
बाजरे पोराला
आवर आवर.
बरं चला. हां
नको डबल टिबल ह्याच्यावरूनच गिरू, जाऊ दे, नाही लावू.
बरं नाही लावू. हं चला. हं, धरा साखर. हं. धर, तू घे. नाही नाही नाही.
त्याला साखर दिवायची अगोदर.
हा दे की दिदी सा अगोदर साखर दे म्हणजे गप्पा बसल.
चाकू नाही आणलेला म्हणून
त्यात होता ना चाकू, तुला तुझा होता की चाकू.
बॉक्स मध्ये असेल ना बॉक्स.
त्या बॉक्सलाच असेल ना?
हे पण पेटवायला काडीपेटी लागेल.
ते ठेवून दे ना साईडला आता.
काय करा माहितीये का डॅड, ज्यावेळी ज्यावेळी आपण शूटिंग करू ना त्यावेळेस ना
हम्म हम्म
बॉक्स कुठे आहे?
तुमचा मोबाईल ना असा जवळ येऊन हे ह्याची पण शूटिंग घ्या, म्हणजे केकची जवळून अशी.
हम्म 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 हम्म
आता इथनं खाली जायचं.
साखर पाहिजे,
हम्म.
साखर पाहिजे वगैरे खाली
माहीतच नव्हतं होतं केक हे आला म्हणून.
हे पप्पा उडवायला जमेल ना तुम्हाला?
फिरवायचं फिरवायचं. अगोदर ही उडवू का? केक कापल्यानंतर उडवायचा
केक कापला.
केक का
आणि नंतर ही जो अगोदर पेटवायला पाहिजे.
ही के- ही पे- पेटवाय पाहिजे. मम्मी पेटवेल इकडं
फिरवायचं
हा, हे बघ.
हा धर हे घे.
ए ए, हे बघ, हे बघ, चल.
काय करू?
चल.
हे घे हे बाजू.
काय?
बाजूला ठेव, खाली असू दे, असू दे खाली. हा असू दे.
हे केक आम्ही असं जवळ घेतो.
हा.
आणि काय पेटवायचं पप्पा अगोदर?
ही पेटवायचं अगोदर.
हा तुम्ही जवळ घ्या, जवळून शूटिंग घ्या हो. थांबा मम्मी पप्पा मी मम्मीकडे एक द्या की म्हणजे. हो घ्या, जवळ येऊन घ्या ते. पप्पा इकडे हो. वा
पेट नाही, पेटलं नाही, पेटलं नाही बरोबर.
चल एक मिनिट.
अरे पेटणार तुम्ही
हो आता नाही ते गेलं पुस झालेलं आहे.
जायचं.
चला आता हे करा.
आता तुम्ही हे करा, थांबा मला बघू द्या अगोदर. कोणीकडे फिरवायचं आहे?
लिहिलेलं असतं रॉंग अपोजिट साईडला.
तुमचा अं, तुमचा कॅमेऱ्याची लाईट चालू करा ना हो.
हे बघा इकडे फिरवायचं यूज.
कॅमेऱ्याची लाईट चालू करा.
असं फिरवायचं ना या बाजूला.
वरचं त्या साईडला, आतलं तुमच्या साईडला.
हा
कॅमेऱ्याची लाईट चालू करा ना. हम्म, उतर खाली सोनू.
हा.
खाली उतर बड्डे
मम्मी तू पकडते दोन्ही मोबाईल, तुम्ही यावं इथं.
आता दोन्ही कसं
बरं, दोन्ही पकडायचे आहेत ना फक्त?
हा पकडायचं.
घर नसते दोन.
आम्ही दिसलो पाहिजे बघ, दोन्ही मोबाईल मध्ये दिसतोय का व्यवस्थित आम्ही.
थांबा.
हा या हो पिलूचे पप्पा.
थांबा थांबा, व्यवस्थित हं. थांबा जरा.
हा
हा
हे बघ बेटा,
पिलूच्या पप्पांच्या मोबाईल मध्ये दिसतोय का व्यवस्थित बघ.
हे बघ.
एक मिनिट ह्यात.
जवळ ये, जवळ ये.
हा, जरा जवळ येणं गरजेचं आहे.
हम्म जवळ ये, ये खाली जवळ.
हा.
हा हा
व्यवस्थित नाही वाटत ह्यात मला व्यवस्थित सगळं.
वा वा,
तू कम कमी निघते म्हणजे असं.
ते लाईव्ह आहे, लाईव्हला चालू झालं का?
असू दे का, चला चला, हाय.
लाईव्ह
पिलूच्या पप्पांच्या मोबाईल मध्ये.
चला, हा आहे आहे हा.
झालं. हा जरा हॅपी
हा चला.
हा.
ते बघ,
birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
नाही
ते बघ,
करत नाही
birthday Vihan baby,
जाम असतंय ते.
Happy birthday
happy birthday to.
ते बघ,
to you.
तसंच आहे मामाचं. ते लूज असते कधी कधी.
नाही माझं.
दाखव इकडे.
उडवावं.
नाही, कधी कधी ते असंच खराब निघतं ते. नाही का? फिरतंय नुसतं ते.
फिरतोय.
अरे यार
वा, happy birthday to you,
वा, happy birthday to you.
happy birthday. आता हे ह्याच्यावर पडलं की हो. हा
जाऊ दे, काढायला लागलं ते.
ते वरचं वरचं काढ नाही,
वरच वरच काढून टाकायचं.
ते उभं कर फक्त.
हम्म. घ्या हो, जवळून घ्या.
<laughs> बेल नाही तरी यावेळेस.
त्यावेळी नाही घाबरला. मम्मा जवळ ये, जवळ ये. मम्मी ये. अ, थांब आता बाप, तू तू आणि पप्पा उभ- थांबा इथं. पिलू जवळ.
थांबा जरा.
बस बेटा इथं.
ह्याच्यात दोन्ही निघते पण ह्याच्यात काय होते,
त्याच्यात लाईव्ह मध्ये तुम्हाला शॅडो कमी आहे.
ह्याच्यात कमीच दिसणार, ह्याच्यात दिसणार,
कमी दिसणार हा
हा
ह्याच्यात दिसणार बरोबर.
ह्याच्यात. हा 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 बघ ना मग ते शाडो कमी आहे.
अ, तर विहानचे झालेले आहेत तीन हजार सबस्क्रायबर आणि आम्ही सेलिब्रेशन करत आहोत. सगळ्यांचे खूप खूप आभार, तुम्ही आलात आणि सहभागी झालात आमच्या अ, आनंदामध्ये त्याच्याबद्दल.
वाव, हे बघ.
तर अ, अंधार पडलेला आहे पण तरी आमचं
तेव्हा तेव्हा तेव्हा
Happy birthday to you.
celebration चालू आहे. खूप आभार सगळ्यांचे.
हा बेटा खाली पडलं. तेव्हा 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 तेव्हा
Happy birthday to you.
Thank you so much. असा Support करत राहा आम्हाला अ, इथून पुढे देखील. अ,
हे बघ की, हे बघ की.
ठेवा तेव्हा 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 पकड. इथं हात ठेव, इथं हात ठेव ना असा, इथं हात ठेव.
अ, तीन हजार सबस्क्रायबर हे सगळे तुमच्यासाठी डेडिकेट केक हा छोटासा आणि हे सेलिब्रेशन छोटंसं तुमच्या नावे सगळ्यांच्या.
हा हा वाव.
Thank you so much.
खाली उभा राहतो का तू?
त्याला आता केक केक मोडून टाकायचा सगळा.
हा
धर केक चारा ना त्याला हो,
<laughs>
हा केक सारा ना.
केक चारा ना पिलूला त्यातला.
हा सर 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 बसा बसा खुर्चीवर.
हा आता मधला काढायचा.
हा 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 त्याला नाही चारला केक ना.
हा ते साईडचं काढायला लागला ते.
आण ते का- काढा की जरा साहेब वरची मलाई.
काढ.
ये बेटा इकडं,
जा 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 चाल चालतोय कसा बघितला का?
<laughs>
<laughs> मीच.
लय चालू आहे.
चारा हो,
हा.
ये बेटा. हे बघ, हा कर दे बघ, बघ
आ, आ, आ.
थंड आहे ना.
हा मस्त आहे, मस्त आहे, छान आहे.
धर. हा हम्म
धर मम्मा.
हा
थोड्या हे बघ, हे बघ, खा की पूर्ण. धर खा बेटा. नाही म्हणतो
Thank you so much सगळ्यांना सपोर्ट केला त्याच्याबद्दल. हम्म, चला न- सोनुडी
तर मी आलो एक मिनिट.
हे जरा पोट सारखं उघडं दिसतंय ते तुम्ही वर ठेवता का?
दिसणारच ते.
जरा वर घ्यायचं ना जरा असं जरा थोडं किंवा हे तरी असं घ्यायचं ना वरची पट्टी जरा
त्या दोघांचा राहिला फोटो काढायचा. मग चार पिलूला चार.
ए पाणी आलंय का?
पप्पा चारा, मम्मी चार केक चारा आतल्या बाजूचा पप्पा.
नाही, मी नाही आता हे तुम्हीच करा, तुमचं तुम्ही चालत बसा. मला आता बघू दे चालू माझं.
त्यांना काय धार काढायचं असेल. चला बरं चला. कु- कुठं आहे ते? चला चला आपण खाऊया. चला बस बसू इथं बसू. चला इथं बस. हा हा, बसलास इथं बसा आपण. अगो केक. हा
बघू सोनुडी कसा खातो केक. बघू आई कशी चारतीये.
कशी त्याला हेच आहे. ए धर, धर बा.
दिसतंय का पण तुला?
ए, हे बघ नाही, नाही. हे बघ. चल.
येईल का घालाय पण आता वरून?
आणि चला, आणि पप्पांनी सोनूला आणलेला आहे छानसं गिफ्ट सोनूसाठी, बघू.
ये बेटा इधर घाला.
तर अ, पप्पांनी आणलेला आहे सोनूसाठी छान छान गिफ्ट.
हा.
बघू सोनू, पप्पांनी काय गिफ्ट आणलंय तुझ्यासाठी.
बघू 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 बघू.
अ, सोनूचे झालेले आहेत तीन हजार सबस्क्रायबर आणि अ, सोनूला बाबांनी पप्पांनी आणले त्याच्या छानसं गिफ्ट.
हे बघ हे बघ हे बघ, तिथं बघूया ना आपण. बघू काय छान आहे, किती छान आहे. अरे बापरे, किती छान आहे बघ. हे पण छान आहे. वा बघ, हे बघू हे काय आहे.
बघूयात आता काय छानसं गिफ्ट आणले ते.
हे बघ. अगो, हे माझ्या हातात हे बघ. हो.
धर बेटा, धर घाल.
Wow, gold chain.
हा,
Thank you पप्पा, thank you so much. तर अशी छानशी गिफ्ट आणलेला आहे पप्पांनी सोनूसाठी, विहानसाठी.
हम्म.
बघू. अ, वा,
हाय हे बघ.
छान आहे, छान आहे, छान आहे, खूप छान.
अ, छान. अ,
ऐ, अ, हा. खूप छान आहे, खूप छान.
तर अ, पप्पांनी गोल्ड चेन आणली छानशी विहानसाठी गिफ्ट.
टाळ्या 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 वाजव, टाळ्या वाजव. ते बघा की टाळ्या.
हे घ्या.
हा,
तर अ, तो केक आहे तो सगळा संपतो, खराब करून टाकेल केक.
ये बेटा, हे बघ.
बघा.
ते घे.
Thank you so much सगळ्यांना, तुम्ही सहभागी झालात आमच्या अ, आनंदामध्ये.
फुलुडी.
अ, विहानचे झालेले आहेत तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट. सो आम्ही करत आहोत सेलिब्रेशन आणि तुम्ही सगळे सहभागी झालात त्याच्याबद्दल खूप खूप आभार आपल्या सगळ्यांचे.
हम्म.
अ, असाच सपोर्ट करत राहा कायम.
टाळ्या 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 टाळ्या. वा वा वा.
अ, आता मी घेते आपल्या सगळ्यांचा निरोप.
काय काय काय? हा, देऊ देऊ देऊ.
अ, तत्पूर्वी आमचं हे यश अ, तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब सं- आंबेडकर यांच्या चरणी
हम्म, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे. हा, बाबांना दाखव,
हा तुला केक.
अर्पण करतो आणि मी भीमकन्या स्नेहा शिंदे आपल्या सगळ्यांचा निरोप घेते.
बाबांना दाखव की गळ्यातलं दाखव ना बाबांना.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बघू गळ्यातलं. बाबांना दाखव बघू गळ्यात काय ते बघू.
ए. बघू.